नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचे आम्ही शहरातले गावकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवार तर संपले, आता आले पौष रविवार. या पौष रविवारबद्दल मला काही प्रश्न पडले होते, त्या संबंधित मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये चर्चा करणार आहे आणि तुम्हाला देखील हे प्रश्न पडले होते काही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, मला अगोदर माहिती नव्हतं की पौष रविवार का पकडले जातात किंवा याचा उपवास का धरला जातो. लग्न झाल्यानंतर मला देखील बरेच जणी म्हणायच्या की तू पौष रविवार पकडत जा वगैरे असं. गावाकडूनही सासरहून फोन यायचा की आता पौष महिन्यातले रविवार सुरू होणार आहेत तर तू त्या संबंधित उपवास धर. पण काय व्हायचं की मी अगोदर लग्नाच्या अगोदर मंगळवार धरायचे. माझा गणपती बाप्पावर पहिल्यापासूनच विश्वास व मी तेव्हापासूनच मंगळवार धरत होते. परंतु मंगळवार आणि त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवार यायचा आणि मग आठवड्यातून 2 वार व्हायचे, उपवासाचे 2 वार व्हायचे. मग मार्गशीर्ष महिना संपला की त्यानंतर लगेच पौष रविवार यायचे. मग मला आठवड्यातून 2-2 वार उपवास धरायला कंटाळा यायचा किंवा एवढे म्हणजे 2-2 वार धरू वाटत नसायचे. मग मी कधी कंटाळा करायचे किंवा काही वेळेस मी विसरून जायचे की जाऊ दे काय असतं एवढं पौष रविवारचं, कारण मला त्या संबंधित माहितीच नव्हतं. काही स्त्रियांना देखील वाटत असेल, म्हणजे ज्या सुशिक्षित ज्या असतील किंवा ज्या शहरात असतील त्यांना माहिती नसेल तर त्यांना वाटतं की काय हे म्हाताऱ्या बायकांसारखे उपवास पकडतात. पण हे उपवास पकडणे आपल्या शरीरासाठी खरंच खूप म्हणजे महत्त्वपूर्ण आहे, तसंच आपल्या शरीरासाठी आवश्यक देखील आहेत. तर त्यामागील मी तुम्हाला काही कारणे सांगते. पहिले कारण म्हणजे जो आपलं आठवड्यातून एक उपवास पकडतो हे आपल्या शरीरासाठी गरजेचेच आहे. कारण ज्याप्रमाणे गाडीचे इंजिन वगैरे असते ते कसं आपल्याला लांबचा प्रवास करायचा असेल तर गाडीचे इंजिन म्हणजे गाडीच्या इंजिनला जरा ब्रेक लागणे आवश्यक असते किंवा त्याला थोडे आराम मिळणे आवश्यक असते, त्यासाठी आपण काही वेळ गाडी थांबवतो. त्याचप्रमाणे आपल्या शरीराचे देखील असते की आपल्या पोटाला देखील आठवड्यातून एक दिवस आराम हवा असतो. जे आपण आठवडाभर आपल्या पोटामध्ये काही ना काही खात वगैरे असतो तर त्यासाठी आपल्या पोटाला देखील आराम मिळणे आवश्यक असतो. म्हणून आठवड्यातून एक दिवस हा उपवास पकडावाच. आता हे झाले पहिले कारण. आता दुसरे कारण म्हणजे पौष महिन्यातीलच रविवार का पकडावे? तर पहिले कारण म्हणजे की पौष महिना हा हिवाळ्याच्या मध्यावर येतो आणि पौष महिन्यातील रविवार हे आपण सूर्यदेवतेसाठी पकडत असतो. तसेच मकर संक्रांती जे आपण साजरा करतो ते देखील सूर्यदेवतेसाठी साजरा करतो. काही ठिकाणी धार्मिक दृष्ट्या बघितले गेले तर काही बायका म्हणतात की जर तुम्ही पौष रविवार पकडले तरच तुम्हाला मकर संक्रांती साजरा करता येते. परंतु किंवा मला देखील असे म्हणायचे की तू मकर संक्रांती तुला आता सुवासिनी आहे, तू मकर संक्रांती साजरी करणार असशील तर तुला पौष रविवार पकडणे आवश्यक आहे. परंतु मी ते पकडत नसायचे, पण मला त्यामागील कारण माहिती नव्हते. तर मकर संक्रांती ही आपण सूर्यदेवतेसाठी पकडत असतो, तसेच पौष रविवार देखील सूर्यदेवतेसाठी पकडत असतो. तर पौष महिनाच का पकडला जातो किंवा पौष महिन्यातील रविवारच का पकडला जातो हा असा प्रश्न मला पडायचा. तर काय होतं की पौष महिना हा हिवाळ्याच्या मध्यावर येतो आणि हिवाळ्याच्या मध्यावरती आपल्याला तर माहिती आहे डिसेंबर जानेवारी या 2 महिन्यामध्ये खूप जास्त थंडी लागते. मग तेव्हा आपण सूर्यदेवतेला प्रार्थना करतो की जरा म्हणजे सूर्याची आपल्याला माहिती असतं की थंडीच्या दिवसात सूर्याची उष्णता थोडीशी कमी असते, त्यामुळे आपण सूर्यदेवतेला प्रार्थना करतो. तसेच दुसरं कारण म्हणजे रविवारच का पकडला जातो, तर ह्या मागे भौगोलिकदृष्ट्या देखील काही कारणे आहेत. कारण जे आपल्या आठवड्यातील वार 7 वार आहेत, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, तर हे 7 वार हे कोणी आपण ठरवलेले नाहीत, हे भौगोलिक तज्ज्ञांनी अगोदरच ठरवलेले आहेत. कारण तुम्ही देखील विचार करा ना की 7 वार हे आपल्या ग्रहांच्या नावावरूनच ठरले आहेत. सूर्यमालेत जेवढे ग्रह म्हणजे काही महत्त्वाचे ग्रह आहेत त्यावरून हे आठवड्याचे 7 वार ठरलेले आहेत. तर त्यामधीलच रविवार म्हणजेच सूर्याचा वार, तर रवी म्हणजे सूर्य, सूर्याचे दुसरे नाव रवी आहे हे तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे आपण रविवार पकडतो. पौष महिन्यातील रविवार हा सूर्यदेवतेसाठी उपवास म्हणून पकडतो. पौष महिन्यातील रविवारी जी आपण सूर्यदेवतेची पूजा करतो ती का केली जाते, तर सूर्यदेवतेची पूजा करण्यासाठी आपल्याला पहाटे म्हणजे आपण पहाटे उठतो. सकाळी उठणे हे आपल्या शरीरासाठी आवश्यकच असते किंवा आपल्या शरीरासाठी चांगले असते. मग ते आपण काय करतो की जेव्हा सूर्यदेवतेची आपल्याला पूजा करायची असते तर आपण सूर्य उगवायच्या टायमिंगला सूर्याला अर्घ प्रदान करतो किंवा जल प्रदान करतो. त्या अर्घामध्ये आपण एक कलशात पाणी घेतो, त्यामध्ये कुंकू, थोडेसे कुंकू, तीळ व गूळ टाकतो. मग हे आपल्या शरीरासाठी देखील आवश्यक असते. 2 प्रकारे आवश्यक असते. तर ते कशा प्रकारे की आपण जेव्हा ते पाण्यात टाकून सूर्याला जल प्रदान करतो तेव्हा आपल्या हाताची पोझिशन ही अशा प्रकारे असते, ज्यामुळे आपले हात ताणले, आपले हात व शरीर ताणले जाते. आणि हा देखील व्यायामाचाच एक प्रकार आहे. जर कोणी योगा वगैरे करत असतील तर त्यांना माहितीच असेल. मग बऱ्याच स्त्रिया ह्या सूर्याला अर्घ प्रदान करताना काही मंत्रपठण करतात किंवा जप करतात. मग त्यामध्ये काय होतं की आपल्या म्हणजे योगामध्ये ज्या प्रकारे आपण ध्यान करतो त्याप्रमाणे आपल्या शरीराला ध्यान लागते व तसेच प्राणायाम वगैरे आपला होऊन जातो. ते आपल्या शरीरासाठी महत्त्वाचे ठरते. आता काय होतं की आपण ज्या घर, चूल, मूल हे सांभाळत सांभाळत आपल्या शरीराकडे, स्वतःच्या शरीराकडे लक्ष देणे जरा विसरून जातो किंवा कंटाळा करतो. मग त्या या पूजेद्वारे आपण आपल्या शरीरासाठी भावनिकदृष्ट्या का होईना काही ना काही आपण करत असतो. आता काय होतं की हिवाळ्यामध्ये थंडी खूप असते, त्यामुळे संधिवात, सांधेदुखी असे आजार डोकं वरती काढतात. मग काय होतं की सकाळी जे आपण सूर्याला अर्घ प्रदान करतो तेव्हा सकाळी कोवळं ऊन असतं आणि कोवळं ऊन आपल्या शरीरासाठी खूप जास्त असतं, आवश्यक असतं. कारण त्यामुळे आपल्या शरीराला व्हिटॅमिन डी मिळते, तसेच पोषक असे घटक देखील मिळतात. त्यामुळे जरा हे आजार कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपल्या त्या शरीरासाठी म्हणजे शरीराच्या जे त्वचेसाठी देखील कोवळं ऊन खूप आवश्यक असतं. आता काही स्त्रिया या सूर्यापासून म्हणजे आपल्या त्वचेचे नुकसान होऊ नये म्हणून सनस्क्रीन क्रीम वगैरे यूज करतात. आता तुम्ही म्हणत असाल की आपण सूर्याच्या उष्णतेमुळे त्वचा खराब होऊ नये म्हणून सनस्क्रीन क्रीम यूज करतो आणि तुम्ही तर सकाळी कोवळ्या उन्हात जाण्यास सांगता, परंतु काय होतं की कोवळे ऊन हे आपल्या त्वचेसाठी आवश्यक असते. तुम्ही ते एखादे जे तज्ज्ञ डॉक्टर वगैरे असतील त्यांना देखील विचारा की त्वचेसाठी आपल्या कोवळे ऊन किती आवश्यक असतं. त्यामुळे आपल्या त्वचा निखारण्यास देखील मदत होते. जसं डिलिव्हरीनंतर बऱ्याच स्त्रियांना प्रॉब्लेम होतो की काहींची पाठ वगैरे दुखते, कंबर दुखते. तर हे कशामुळे होतं? तर आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची कमी असते, कॅल्शियमची कमी असते, परंतु आपल्याला ते जाणून येत नाही. आपल्याला वरून तर वाटतं की आपण खूप फिट अँड फाईन आहोत, परंतु तसे काही नसते. डिलिव्हरीनंतर बरेच काही काही प्रॉब्लेम्स स्त्रियांना होतात. मग त्यासाठी हे कोवळे ऊन फायदेशीर ठरते. आता ही झाली तीन कारणे. आता चौथं कारण की आपण जे मकर संक्रांतीसाठी हा म्हणजे पौष रविवार पकडतो, तो का पकडला जातो? तर म्हणजे आता आपण काय म्हणतो की मकर संक्रांती म्हणजेच सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांती साजरा करतो. तर मला असा प्रश्न पडला होता की सूर्य मकर राशीत प्रवेश केल्यानंतरच आपण मकर संक्रांती का साजरा करतो? जर सूर्य जेव्हा म्हणजे ज्याप्रमाणे मकर राशीत प्रवेश करतो त्याप्रमाणे इतर राशीत देखील प्रवेश करत असेल, मग तेव्हा आपण का कोणता सण साजरा करत नाही? तर त्यामागे देखील काही प्राकृतिक व भावनिकही देखील काही कारणे आहेत. पहिले प्राकृतिक कारण म्हणजे की पौष महिना हिवाळ्याच्या मध्यावर येतो. आता अगोदरच्या काळामध्ये हे जानेवारी फेब्रुवारी हे इंग्लिश महिने नव्हते, तेव्हा फक्त मराठी महिने आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अस्तित्वात होते. त्यामुळे त्यांच्यानुसार पौष महिना हा हिवाळ्याच्या मध्यावर यायचा व त्या महिन्यातील रविवारी आपण हे वार पकडायचो. आणि दुसरे कारण म्हणजे की तुम्हाला तर जे शेतकरी लोक आहेत त्यांना माहिती आहे की मकर संक्रांतीच्या टायमिंगमध्ये आपले बऱ्याच म्हणजे पिकांची काढणी वगैरे येते, कापणी वगैरे येते. बरेच शेतकरी हे म्हणजे त्यासाठी आपण हा मकर संक्रांतीचा सण साजरा करतो. जसे की आपल्यामध्ये मकर संक्रांती हे कापणीच्या वेळी साजरा केली जाते, त्याचप्रमाणे इतर धर्मांत देखील म्हणजे काय पिकांच्या दृष्टीने काही सण साजरे केले जातात. जसे की पंजाबमध्ये बैसाख हा सण साजरा केला जातो, त्याचप्रमाणे आपल्या इथे मकर संक्रांती हा पिकांच्या कापणीसाठी साजरा केला जातो. तर अशा प्रकारे पौष महिन्यातील रविवारचे मला काही प्रश्न पडले होते, मी ते तुमच्यासोबत शेअर केले आहेत. तरी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा, कारण आजचा हा माझा ऑन स्क्रीन पहिलाच व्हिडिओ आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.